मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 7. सत्य आहे का स्वप्न? मेघा ट्रॅव्हल बॅगमध्ये आर्याचे स्वेटर, कानटोपी आणि इतर गरम कपडे भरत होती. राधाताईला तिने औषधांचा डब्बा नीट ठेवायला सांगितला. आईची डायबिटीसची औषधे पॅक केली. बाबांना आयडेंटिटी कार्ड्स सोबत ठेवायला सांगितली. जिम कॉर्बेट पार्कच्या सफरीसाठी ती आवश्यक होती. थोडाफार कोरडा खाऊ पण आईने घेतलेला. सर्वांशी बोलून ती हातातील चेकलिस्टमधील पॅक केलेल्या एकेका वस्तूवर टिक करत होती. काही राहिले नाही ना याची खात्री करत होती. चेकलिस्ट समीरने लावलेली सवय. ती एकटक हातातील कागदाकडे बघत होती. मेघा, माझं नेव्ही ब्ल्यू टाय कुठे आहे? समीर त्याची ऑफिस ट्रॅव्हल बॅग पॅक करत होता. मला माहीत नाही. तू का परत चाललायस? 10 दिवसापूर्वी तू आलास आणि आता पुन्हा ट्रॅव्हल? त्याच्या सतत कामासाठी बाहेर असण्याने ती नाराज होती. मॅडम, तुमचे लग्न प्रोग्राम मॅनेजरशी झाले आहे. IT क्षेत्रात ट्रॅव्हल तर करावंच लागतं राणी. त्याने समजवायचा प्रयत्न केला. अरे पण एकदम 3 आठवड्यासाठी जायचं म्हणजे मी इथे एकटी काय करू? लग्न झाले असं वाटतच नाही. 6 महिने झाले आपल्या लग्नाला आणि त्यातले जेमतेम 3 महिने आपण एकत्र राहिलोय. बाकी तुझी आपली ऑफिसची फिरफिर. तिचा स्वर आता रडवेला होता. अगं शोना, मला समजते ग, पण काय करू? एका वेळी 3 प्रोजेक्ट सुरू आहेत. मॅनेजर या रोलमुळे मलाच लक्ष घातले पाहिजे. तुझ्या ऑफिसमध्येही सध्या पुष्कळ काम आहे ना. ती न्यू असाइनमेंट महत्त्वाची नसती तर तुलाही सोबत घेऊन गेलो असतो. त्याने तिचा रडवेला चेहरा ओंजळीत धरून कपाळावर ओठ टेकवले. माहिती आहे, चल जाऊ दे. ती चेकलिस्ट दे इकडे, मी बॅग भरते. तू जा झोपायला. सकाळी लवकरचे फ्लाईट आहे ना तुझे? तिने चेकलिस्ट हातात घेतली. ती त्याने परत तिच्या हातातून ओढली आणि भिरकावून टाकली. स्वीटहार्ट, पॅकिंग झाले करून. आपल्याकडे 6 तास हातात आहेत आणि ते सत्कारणी लावण्याचा माझा विचार आहे. तुमचं काय मत आहे मॅडम? असे म्हणत त्याने तिला मिठीत घेतले आणि दिवे घालवले. आर्याचा फुटबॉल बॅगवर आदळला आणि मेघा एकदम चमकली. विचारांच्या नादात हातातील चेकलिस्ट गळून पडलेली. बघते तर आर्या फुटबॉलला बॅगमध्ये भरण्याचा अनावश्यक प्रयत्न करत होती. ही मुलगी पण अजीब रसायन आहे. आता फुटबॉलला पण अख्खा उत्तराखंड फिरवण्याचा हिचा मानस आहे बहुतेक.
आर्या, अगं हे काय करते आहेस? फुटबॉल टूरवर कशाला हवा ग? मेघाच्या कपाळाला आठ्या. मम्मा, अगं माझी फुटबॉल प्रॅक्टिस कशी मिस करू मी? शाळेच्या मुलींच्या फुटबॉल टीमची कॅप्टन होती ना ती. मग 10 दिवस फुटबॉलशिवाय राहायचे म्हणजे? आर्या बच्चा, अगं एकतर तुम्ही पूर्ण दिवस फिरत राहणार आणि तिकडे रिसॉर्टवर इंडोर स्पोर्ट्सची सोय आहे, स्विमिंग पूल आहे, फुटबॉल इथेच राहू दे ग. आर्याचा चेहरा काळजीने ग्रासला. तिचा जीवाभावाचा सोबती तो फुटबॉल, त्याला घरी सोडून जाणे म्हणजे जणू आपली किडनीच काढून घेण्यासारखे आहे असे भाव तिच्या चेहऱ्यावर होते. फुटबॉल नाही तर ती जगणार कशी? तरीही मम्माचे ऐकून तिने शेवटी फुटबॉलला कोपऱ्यात स्थानापन्न केले. मम्मा, पण तू का येत नाहीस आमच्यासोबत? तू नाही येणार तर मी पण नाही जाणार, आर्या लटक्या रागात म्हणाली. Arya, you're a big girl. तुला माहिती आहे ना मम्माला किती काम आहे सध्या? तुमच्यासोबत राधा मावशी आहे की? मला प्रॉमिस दे की तू आजी आणि आजोबांची नीट काळजी घेशील. आपण रोज तर फोनवर बोलणारच आहोत. मस्त मज्जा करा. मला खूप सारे फोटो काढून पाठव. मेघाने तिला कुशीत घेत समजावले. अजून काय करणार होती ती? काम का आरामाची सुट्टी? या शर्यतीत नेहमी कामच जिंकायचे. मम्मा, पण तू नेक्स्ट टाइम नक्की यायचं प्रॉमिस कर. आर्याचा हट्ट कायम होता. हो हो, नक्की. नेक्स्ट टाइम मम्मा नक्की येणार तुमच्यासोबत, असे म्हणत त्यांच्या स्पेशल हँडशेकसाठी मेघाने हात पुढे केले. बेस्ट फ्रेंड हँडशेक असे नाव दिलेले. हो, मेघा आर्या हे नाते मैत्रीचेच होते. मेघाचे लक्ष रूमच्या दारात उभ्या असलेल्या आईकडे गेले. थोड्या वेळापूर्वी आर्याला दिलेल्या आश्वासनावर आईने हतबल होत नकारार्थी मान हलवली अन उसासा टाकून ती तिच्या रूममध्ये गेली. आई तिला काहीच बोलली नाही, पण ती काय समजायचे ते समजून गेली. तू माझे कधीच ऐकणार नाहीस, असे आईची नजर सांगत होती. आईने क्वचितच मेघाच्या निर्णयांना संमती दिलेली. मेघा, तुला काही कळत नाही. आम्ही तुझे पालक आहोत. आम्ही कितीतरी पावसाळे जास्त बघितले आहेत. आम्हाला नक्कीच तुझ्यापेक्षा जास्त समज आहे. हे ठरलेले आई पुराण ती बालवर्ग ते 10वीपर्यंत ऐकत आलेली. आईच्या म्हणण्यानुसार 10वीपर्यंत मेघा एक आज्ञाधारक शहाणी मुलगी होती. ज्या क्षणी तिने आईच्या निर्णयांना आव्हान द्यायचे ठरवले त्या क्षणी बंडखोर असे तिचे नामकरण केले गेले. हो, आईच्या बऱ्याच निर्णयांना डावलणारी ती स्वतःचे निर्णय घेण्यास सक्षम होती. ती स्वयंसिद्धा होती. पण आईला ते समजत तर होते, पण मान्य करायचे नव्हते.
आईला शक्य झाले तर मेघाचे आयुष्य कसे सुंदर झाले असते यावर आईने एक पुस्तकच लिहिले असते आणि त्याला नाव दिले असते, मेघा जर तू माझे ऐकले असते तर. आणि त्या पुस्तकात काही महत्त्वाचे भाग खालीलप्रमाणे असते. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर आज मोठी सायंटिस्ट, डॉक्टर नाहीतर इंजिनियर झाली असतीस. पण नाही, 10वीला 92% मिळवून सुद्धा तू कॉमर्सला ॲडमिशन घेतलीस. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर CA केले असतेस, पण अचानक तुला MBA करायची लहर आली. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर MBA करायला USला जाऊ शकली असतीस. तू TY BComला युनिव्हर्सिटी टॉपर होतीस, पण तू IIM बँगलोरला जायचं ठरवले आणि तिथे समीर भेटला. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर मुंबईत जॉब करू शकली असतीस, पण त्याच्याशी लग्न करून बँगलोरमध्ये जॉब करायचं ठरवलेस. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर पुन्हा एकदा लग्न करून सुखी झाली असतीस, पण तुझा हट्ट त्याच्या आठवणींसोबत जगण्याचा. मेघा, जर तू माझे ऐकले असते तर आर्याला एक छान पप्पा मिळाला असता, पण समीरच्या जाण्यानंतर तू सिंगल मॉम बनून राहायचं ठरवले. मेघाला हे सर्व दिवस जसेच्या तसे आठवले. आईची काळजी समजत होती, पण तरी ओठांवर हसू आले. आईला का अजूनही समजलेले नाही की मेघाचे निर्णय कधीच चुकलेले नव्हते. आता आत्मविश्वासाने निर्णय घेणे, ते तडीस नेणे आणि होणाऱ्या सर्व चांगल्या वाईट परिणामांची जबाबदारी स्वीकारणे याला जर बंडखोरी असे नाव असेल तर मग ती थोडीशी बंडखोरच होती. समीरच्या बाबतीतली आईची पहिली नकारघंटा वाजली ती त्याचे आडनाव ऐकून. समीरचे अय्यर असणे मान्य नव्हते. दक्षिण भारतीय जोडीदार निवडला म्हणून घरात वादळ आलेले. मेघा, अगं महाराष्ट्रात मुलांचा दुष्काळ पडला आहे का? कितीतरी चांगली स्थळे शोधून ठेवलीत मी तुझ्यासाठी. घरी समीरविषयी सांगितले तेव्हा आईचा पहिला प्रश्न. आई, अगं तो IIT IIM आहे, सिलिकॉन इंडियामध्ये प्रोग्राम मॅनेजर आहे, स्वतःचे 3 BHK घर आहे बँगलोरमध्ये, गाडी आहे, पुढच्या वर्षी प्रमोशन मिळून त्याची कंपनी त्याला USला पाठवणार आहे. अजून काय हवे? आणि आम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करतो. एक अय्यर आडनाव सोडले तर दुसरे काही कारण आहे का नकार देण्याचे? मेघाचा रोखठोक प्रश्न. म्हणून मी तुम्हाला सांगत होते तिला IIM बँगलोरला पाठवू नका शिकायला, पण माझे ऐकले नाही तुम्ही. नेहमी तिचीच बाजू घेता. आई आता बाबांवर चिडलेली.
अगं मिलिंदला अमेरिकेला MS करायला पाठवलेस ना, मग हिला कसे अडवू बँगलोरला जायला? बाबांनी परत एकदा सोपे स्पष्टीकरण दिले. कविता, अगं समीरला भेटूया आधी, मग ठरवू. तू उगाच त्रास करून घेऊ नकोस. माझा मेघाच्या निवडीवर पूर्ण विश्वास आहे. बाबांनी आईला कसेबसे समजावलेले. पण समीरने पहिल्या भेटीतच आईबाबांना जिंकले. होताच तसा तो, कुणीही भेटता क्षणी प्रेमात पडेल असा. फक्त समीरच्या बाबतीत नशिबाने साथ दिली नाही, बस. सकाळी 8च्या मुंबई डेहराडून फ्लाईटसाठी सर्वांना एअरपोर्टला सोडून ती नुकतीच ऑफिसमध्ये येऊन बसलेली की तेवढ्यात, मेघा मॅम, आता तुम्हीच सांगा, या दोन्हीपैकी कोणता अप्रोच बरोबर आहे? सिद्धार्थ आणि आदित्य, तिच्या टीममधील सिनियर कन्सल्टंट्स, वाद घालतच तिच्या केबिनमध्ये शिरले. हे काही नवीन नव्हते. ऑफिसमधील सर्वांसाठीच त्या केबिनचे दार सदैव खुले असायचे. नॉक वगैरे करण्याचे सोपस्कार कुणी पाळायचे नाहीत, कारण तसा कुठलाच नियम तिने केलेला नव्हता. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, काही विचारविनिमय करायचा आहे, काही समजून घ्यायचे आहे, महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे, you are most welcome. मग या केबिनचे दार हमेशा खुले आहे. ते दार फक्त ती कुणाशी महत्त्वाच्या कॉन्फरन्स कॉलमध्ये असेल तरच लॉक केले जायचे. तर या खुल्या दारातून तिचे टीम मेंबर्स सदैव ये जा करीत राहायचे आणि त्यांच्यासोबत बरेचदा काही नवीन कल्पना, प्रोजेक्टच्या हाताळणीबद्दलचे संवाद, कुणाचा अप्रोच करेक्ट हे विचारणारे वाद, काहीतरी नवीन शिकायचे अशा विनंत्या, नवीन काम द्या अशा मागण्या केबिनच्या आत बाहेर येत जात असायच्या. ही हसून आणि आनंदाने सगळ्यांचे स्वागत करायची. आत्ताही तसाच एक वाद घेऊन आदित्य आणि सिद्धार्थ तिच्या केबिनमध्ये शिरलेले. दिवसाची धमाकेदार सुरुवात ज्युनियर्सच्या वादाने. मेघा मॅम समोर बसल्या आहेत याचा विचारही न करता त्या दोघांचा वाद सुरूच होता. मिनिटभराने ती दोघांनाही ओरडली, इनफ बोथ ऑफ you, पुरे झाले आता. This is not a fish market, this is my office. दोघेही शांत बसा. एका वेळी फक्त एकच जण बोलले आणि सोल्युशन नको असेल, फक्त वाद घालायचा असेल तर आत्ताच्या आत्ता बाहेर जा. तिच्यातील हाडाची शिक्षिका जागी झालेली. दोघे तिच्या एका आवाजात शांत बसले आणि आपापला मुद्दा आळीपाळीने समजावून सांगितला. मेघाने सध्याच्या प्रोजेक्टमध्ये कॉस्ट सेव्हिंग कसे करता येईल हे त्यांना कॅल्क्युलेट करून दाखवले.
लॅपटॉपमधील 3 वर्षापूर्वीची सेम केस तिला आठवत होती. त्याचे रिपोर्ट्स उघडून तिने दोघांनाही नीट समजावून सांगितले. तिच्या प्रोफेशनमधील हा तिचा अत्यंत आवडता भाग होता. ज्युनियर स्टाफला टप्प्याटप्प्याने शिकवून येणाऱ्या प्रत्येक आव्हानासाठी आणि प्रोजेक्टसाठी तयार करणे, आणि ती हा रोल नेहमीच आनंदाने पार पाडत होती. आदित्यचा अप्रोच बरोबर आहे हे सर्वांनी मान्य करून केबिनमध्ये आता शांतता प्रस्थापित झाली. मेघा मॅम एकदम सही आहेत यार. सगळे कसे सोपे करून सांगतात, वाटतच नाही आपण काही किचकट कॅल्क्युलेशन करतो आहोत ते. आदित्य कॉफी ब्रेकमध्ये त्याच्या सहकाऱ्यांसोबत बोलत होता. नाही रे, खूप कडक स्वभाव आहे त्यांचा, टू मच स्ट्रिक्ट. मला गेल्यावेळी ती एक्सेल शीट वर्किंग 5 वेळा करायला लावली आणि रिपोर्टमध्ये पण ढीगभर चुका काढल्या होत्या. मृणाल थोडीशी चिडलेली. मग पहिल्या वेळेसच नीट काम करायला शिका. She is perfectionist. त्यांना सगळे काम चोख लागते. एकदम विलक्षण व्यक्तिमत्व आहे यार त्यांचे. एवढे सारे नॉलेज, खूप काही शिकण्यासारखे आहे त्यांच्याकडून. सिद्धार्थने आदित्यच्या म्हणण्याला दुजोरा दिलेला. तुम्ही दोघे त्यांचे फेवरेट आहात ना, म्हणून असेल. मला तर त्या नेहमी टार्गेट करतात असे वाटते. लास्ट सॅटरडेला पण मला त्यांनी प्रेझेंटेशन बनवायला सांगितले. सगळी सुट्टी वाया गेली. मेघा मॅम मेर्सिलेस आहेत, निर्दयी. मृणालची चडफड सुरूच होती. ए, आम्ही फेवरेट वगैरे काही नाही आ, आम्ही पण खूप ओरडा खाल्लेला आहे त्यांचा. त्या कुठलाच दुजाभाव करत नाहीत. जे बरोबर ते बरोबर आणि चूक ते चूक. कामाच्या बाबतीत त्यांना हेळसांड चालत नाही म्हणजे नाही. सिद्धार्थने परत मेघाची बाजू स्पष्टपणे मांडली. आणि काय ग, तू म्हणते वीकेंडला तुला त्यांनी काम दिले, तू एकटी करत होतीस? मेघा मॅम घरून तुला गाईड करत नव्हत्या का? सिद्धार्थने खात्रीशीरपणे सांगितले. हो, त्या मदत करत होत्या मला घरून. प्रेझेंटेशन पूर्ण होईपर्यंत त्या पण ऑनलाईन काम करत होत्या. मृणालने हळूच कबूल केले. बघितले, that's Megha ma'am. त्या कधीच कोणाला एकट्याला स्ट्रगल करायला सोडत नाहीत. नेहमी मदत करून समजावून काम करून घेतात. सिद्धार्थ कौतुक करतच होता. अरे यार, she is such a sweet person. गोड स्वभाव आहे. अँड that beautiful smile, कसले क्यूट हसू आहे. आहाहा. आदित्य स्वप्नात असल्यासारखे म्हणाला. आदी, मेघा मॅमचा स्वभाव गोड काय? विसरू नको, बॉस आहेत त्या आपल्या. मृणालने त्याला चिडवले आणि सगळेच हसू लागले.
आपण इथे का आलो आहोत पूरब? ऑफिसमधून निघताना घरी सोडतो असे म्हणून गाडी डायरेक्ट स्टार सहारा हॉटेलच्या एंट्रन्समधून आत नेताना मेघाने त्याला विचारले. प्रेझेंटेशन आहे इथे, त्याची नेहमीची थट्टा. प्रेझेंटेशन? रात्री 9:30 वाजता? तिने डोळे बारीक केलेले. अगं, सामान्य माणसं 9:30 वाजता रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी येतात. त्याने कारमधून उतरून कारची चावी वॅलेट पार्किंगच्या कर्मचाऱ्याकडे सोपवली. ओ, सामान्य माणसे ना? सामान्य माणसे आधी प्लॅन करतात आणि मग रेस्टॉरंटमध्ये येतात. आपण असे काहीच ठरवले नव्हते. मग आपण का आलो आहोत इथे? तिचे प्रश्न सुरूच होते. कारण सामान्य मुली रेस्टॉरंटमध्ये जाऊया असे म्हटले की लगेच उडी मारून तयार होतात. पण या बिचाऱ्या पूरबची एक अरसिक मैत्रीण आहे जी रेस्टॉरंटमध्ये जाऊया असे म्हटले की नाक मुरडते आणि मग काहीच प्लॅन करता येत नाही, म्हणून सरप्राईज. पूरब हॉटेलची मेन लॉबी क्रॉस करून त्यांच्या the earth plate रेस्टॉरंटच्या दिशेने निघालेला. ती हसत त्याच्यासोबत चालत होती. हो, तो म्हणतो तेही खरेच आहे. त्याने जर या 5 स्टार रेस्टॉरंटबद्दल आधी सांगितले असते तर मी कदाचित नकार दिला असता. ओळखतो बरोबर मला तो. एकतर त्या रेस्टॉरंटमधील अति सोफिस्टिकेटेड वातावरणात अवघडल्यासारखे होते आणि ते बुफेमधील एवढे सारे पदार्थ बघून काय खावे आधी सुचत नाही. जेवढे ऑप्शन जास्त तेवढे कन्फ्युजन जास्त. पण आता आलो आहोत तर पर्याय नाही असे विचार करीत एका कॉर्नरच्या टेबलवर दोघे स्थानापन्न झाले. अरे पण सरप्राईज कशासाठी? ना तुझा वाढदिवस ना माझा, अन अजून सेहगल कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे आपल्याला, सो त्याचेही सेलिब्रेशन होऊ शकत नाही. मग काय स्पेशल? तिने आठवण्याचा प्रयत्न केला. मॅडम, तुम्ही VP of the year award मिळवले ते विसरलात का? मग त्याचं सेलिब्रेशन नको का? ओ, माझ्याकडून पार्टी हवी होती तर असे आधी सांगायचे ना, तिने थट्टा केली. ही माझी ट्रीट आहे अवॉर्ड सेरेमनी मिस केल्याबद्दल. माझ्याकडून बेस्ट VP मॅडमना surprise celebration. And here comes our favourite chaat platter. Shevpuri ते पाणीपुरी असे सर्वच चाट एकत्रित मांडून एक भली मोठी प्लेट त्यांच्यासमोर ठेवली गेली. अरे चाटच खायचे होते तर? ती वाक्य पूर्ण करणार तेवढ्यात, मेघा तू आता शांत बस, नाहीतर म्हणशील चाटच खायचे होते तर जुहू चौपाटीला गेलो असतो. त्याने बरोबर ओळखलेले ती हेच म्हणणार होती, पण थांबली आणि हसू लागली.
दोघांनीही फेवरेट पाणीपुरी भरून अलगद एकमेकांवर आपटली. चिअर्स असे म्हणत तोंडात टाकली. बघ, तुझ्यामुळे हे असे पाणीपुरी चिअर्स करावे लागत आहे. त्याने दुसरी पुरी भरायला घेतलेली. हेच बेस्ट चिअर्स आहे. पाणीपुरीला तोड नाही. तिने दुसरी पुरी तोंडात भरली. तुझ्या मित्रांसोबत तुला ड्रिंक घ्यायचे तर जरूर घे, माझे काही म्हणणे नाही, पण माझ्यासोबत असताना नो ड्रिंक्स. हा कधीकाळी मेघाने घालून दिलेला नियम तो काटेकोरपणे पाळत असे आणि ह्याचे तिला कौतुकच होते. चाटचे ते भले मोठे ताट संपवूनही पूरबला बऱ्यापैकी भूक होती आणि संपूर्ण बुफे फिरून त्याने 2-3 प्रकारच्या सब्जी रोटी आणि अजूनही बरेच पदार्थ अगदी प्लेट भरून स्वतःसाठी घेऊन आला. अगं अशीच बसणार आहेस का? मेन कोर्समध्ये काही नको का? परत म्हणशील पूरबने चाटची पार्टी दिली. रोटीसोबत पनीर टिक्काचा घास तोंडात घालत तो म्हणाला. बाप रे, मी नाही खाऊ शकत आता काही. ए वेडाबाई, जा ॲटलीस्ट दाल राईस तरी खा, परत रात्री भूक लागेल आणि घरी राधाताई नाहीत तुला बनवून द्यायला. अरे हो, पोहोचले का गं सगळे मसुरीला? हो, पोहोचले संध्याकाळी. बाबांचा फोन आलेला, कंटाळले प्रवासाने, झोपले असतील लवकर सगळे. आणि हो, मला जेवण बनवता येते. शहाण्या, किती वेळा माझ्या हातचे जेवलाय आणि म्हणे राधाताई नाहीत तर काय. ती रागातच उठली आणि बुफेच्या टेबलकडे गेली. तशी फारशी भूक नाही, काय खावं बरं? पुलाव आणि डाळच ठीक आहे, अजून काही जास्त खाल्ले तर पोट फुटेल. या विचारात तिने प्लेट उचलली. अगदी मोजून 2-3 चमचे पुलाव वाढून घेतला आणि डाळच्या काउंटरसमोर येऊन उभी राहिली. दाल मखनी, दाल तडका, दाल पंचमेल, कुठली घ्यावी बरं? हेच होते आता. साध्या सोप्या डाळचे 3-3 ऑप्शन कशाला द्यायचे? त्यापेक्षा आमचे वरण भात तूप लिंबू बरे. कुठली घेऊ? स्वतःशीच पुटपुटली. Confused? Try dal Panchmel, it's tasty. तिच्या मागून कोणीतरी बोलले, नक्कीच तिला उद्देशून. गंभीर आणि किंचितसा जड आवाज. त्या आवाजात एक प्रकारची जरब होती आणि किंचितसे हसू. हा आवाज ओळखीचा का वाटत आहे? ती पटकन वळली. त्याला तिथे पाहून आश्चर्याचा धक्का बसला आणि हातातला चमचा निसटला. खाली संगमरवरी फरशीवर टन आवाज करत पडला. क्षणभर सुचेना काय झाले. वाकू, चमचा उचलू का प्लेटच ठेवून देऊ? इथून पळूनच जावे असे वाटले.
Sorry, didn't mean to startle you. तुम्ही एवढे दचकाल असे वाटले नाही. त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे आश्चर्य अन हसू. तो अलगद खाली वाकला. पडलेला चमचा उचलून बाजूला ठेवून दिला. नवीन स्पून आणून तिच्या प्लेटमध्ये ठेवला. ती अजूनही तशीच प्लेट हातात घेऊन उभी. हे सर्व सत्य आहे का स्वप्न या विचारात. And you must try dal panchmel, असे म्हणत तिच्याकडे बघून अस्फुटसे हसत राजीव मेहरा स्वतःची प्लेट घेऊन त्याच्या टेबलकडे गेला.